धन्यवाद महाराज. यानंतर प्राचार्य डॉक्टर पांडुरंग उत्तमराव मिसाळ महाराज, आपणाला विनंती आहे, आपण आशीर्वचनपर आशीर्वाद द्यावे.
शिक्षण हा जीवनपुष्पाचा सुगंध आहे. ते जीवनवीणेचे छेडलेले सप्तस्वर आहे. इंद्रधनुतील तालबद्ध पावलांनी केलेली ती निर्मिती आहे. याप्रमाणे शिक्षण म्हणजे श्वास, नवे नवे जीवन, शिक्षण म्हणजे जीवन आणि प्राण. असा शिक्षणाचा वसा आणि वारसा घेतलेले छोट्याशा ग्रामीण भागातील, दुर्गम भाग दुर्गम भागातील आमच्या मिसाळवाडीमधील, आमच्या जन्मभूमीमधील माझे काका आणि दुसरे आज ज्यांच्या हस्ते त्यांचा हा ज्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे असे वारकरी संप्रदायाचे अध्वर्यू हरिभक्त परायण डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री आमचे गुरुवर्य, आज त्यांचा आशीर्वाद मिळालेला आहे. आपणा सर्वांच्या आशीर्वादाने त्यांचं भविष्याचं जीवन सुखी आणि संपन्न समृद्ध जावो, त्यांना आरोग्य मिळो. फक्त जाता जाता एवढंच म्हणेल की माऊलीने असं म्हटलेलं आहे, जेथ जेथ संपत्ती आणि दया दोन्ही वस्ती आली या एक ठाया, तेथ तेथ धनंजया विभूती माझी. याप्रमाणे गुरुजींचा हात राजकीय क्षेत्रामध्ये असेल, आर्थिक क्षेत्रामध्ये असेल, धार्मिक क्षेत्रामध्ये असेल, सर्व क्षेत्रामध्ये त्यांनी सर्वांनाच आशीर्वाद दिलेला आहे, भरभरून मदत केलेला आहे, दानधर्म केलेला आहे. अनेक संत महात्मे महंत अनेकांचे सन्मान केलेले आहेत. आणि म्हणून आज या दिवशी आज त्यांना या वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देत असताना आमच्या जीवनाला जी ऊर्जा मिळाली, हे ऊर्जाचे स्रोत आमचे आचार्य डॉक्टर नामदेव महाराज शास्त्री, त्याचबरोबर आमचे गोगल सर, माझे काका यांच्यापासून आम्हाला नेहमी ऊर्जा मिळत गेलेली आहे. ते ऊर्जाचे आमचे स्रोत आहेत. त्यांच्या प्रेरणेमुळे आणि आशीर्वादामुळे डॉक्टरेटसारख्या पदव्या असतील किंवा मोठमोठाले महाविद्यालयाला मिळालेले पुरस्कार असतील, शिक्षण मंत्र असतील, सगळ्यांच्या वतीने मिळालेले पुरस्कार हे नक्कीच आम्हाला आपलं भूषण आहे, आपला अभिमान आहे, आपला आम्हाला स्वाभिमान आहे, आमचं स्वत्व तुम्ही आहेत.
आदरणीय श्री जयदत्त जस साहेब यांचं आगमन या ठिकाणी झालेलं आहे. कृपया यत्नपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. भाऊसाहेब भोवर यांचंही प्रसाद जागेवर घेऊन हार्दिक हार्दिक स्वागत.
आणि म्हणून तुम्हाला दीर्घकाळ दीर्घ आयुष्य मिळावं एवढीच प्रभूचरणी या ठिकाणी प्रार्थना करतो आणि आपली शताब्दी लवकरात लवकर साजरी व्हावी एवढीच माऊलीचरणी प्रार्थना करतो. रामकृष्ण हरी.